आयुष्यात यशस्वी व्हायचंय तर हा व्हिडिओ एकदा पहा. तुमचेही चांगले दिवस येणार आहेत. जे नशिबात आहे ते तुम्हाला मिळणारच आहे. श्री स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जेव्हा तुमच्याच लोकांनी तुमचे साथ सोडली असेल तर समजून जा की त्यांचं तुमच्याकडे असलेले काम आता झालेलं आहे. ते मनाने खूप चांगले असतात. जास्त डोकं असणारे त्यांचा फायदा घेतात. नेहमीच इतरांना खुश करण्याचा प्रयत्न करू नका. दुसऱ्यांना खुश करता करता लोक आपलीच खुशी विसरून जातात. तुम्हाला दुसरं कोणीच समजून घेऊ शकत नाही. तुम्ही काय करू शकता हे फक्त तुम्हालाच माहीत आहे. आत्ताची वेळ अशी चालू आहे की जो या वेळेसोबत स्वतःला बदलू शकत नाही तो काहीच करू शकत नाही. जो जसा व्यवहार करेल त्याच्यासोबत तसाच व्यवहार करा, तेव्हाच तुम्ही आजच्या दुनियेत लोकांसोबत टिकून राहू शकता. जो फक्त विचार करत बसतो तो आयुष्यभर विचारच करत बसतो. जो प्रयत्न करतो तो नक्कीच आज किंवा उद्या यशस्वी होतो. तुम्ही कितीही यशस्वी व्हा, ज्याला तुमचं वाईट करायचंय तो करणारच. त्यामुळे पुढे जात राहा. लोकांबरोबर बोलणं आता कमी केलं आहे, कारण त्यांच्याच तोंडून मी माझंच वाईट ऐकलं आहे. मनापासून विचार करा, तुम्हाला काय करायचं आहे, डोकं आपोआप चालेल. जर तुम्ही कोणाचा आधार बनू शकत नाही तर कोणाच्या दुःखाचं कारण तरी बनू नका. जर तुम्ही संधीची वाट बघत बसला असाल तर ते चुकीचं आहे, कारण संधी मिळत नसते, ते आपल्याला मिळवावी लागते. जोपर्यंत तुम्ही यशस्वी होत नाही तोपर्यंत कोणाला सांगू नका की मी काय करतोय. यशाच्या शर्यतीत टिकण्यासाठी काही ना काही नवीन करण्याचा प्रयत्न करा. जोपर्यंत भीती आहे तोपर्यंत तुम्ही काहीच करू शकत नाही. पण ज्या दिवशी तुमच्या मनातील भीती जाईल त्या दिवशी तुम्ही सर्व काही करू शकता. जर तुमच्याजवळ पैसा असेल तरच तुम्हाला दुनिया विचारेल, नाहीतर आपलीच माणसं आपल्याला ओळखसुद्धा दाखवत नाहीत. जीवनात कधीही उदास होऊ नका, कारण हे जीवन एका क्षणात बदलू शकते. विचार करणं खूप मोठी गोष्ट नाही आहे, तर काहीतरी करून दाखवणं हे फार महत्त्वाचं आहे. विचार करण्यात आणि ते अस्तित्वात आणण्यात खूप मोठा फरक आहे. खोटं बोलून कोणाची तरी मदत होऊ शकते किंवा कोणाचा तरी जीव वाचू शकतो. त्या ठिकाणी खोटं सर्वात मोठं असू शकतं. जिंकण्याची मज्जा तेव्हाच येते जेव्हा हरण्याची भीती असते. कधी कोणासाठी सहज उपलब्ध राहू नका, नाहीतर लोक तुम्हाला स्वस्त समजतील. ज्या दिवशी कोणी एखादी व्यक्ती तुमची सवय बनून जाईल त्या दिवसापासून ती व्यक्ती तुम्हाला कधी बर्बाद करेल हे तुम्हाला सुद्धा कळणार नाही. हे परमेश्वरा, नक्कीच मला एकटं ठेव, पण अशा लोकांपासून मला लांब ठेव. माझ्या जवळसुद्धा अशा लोकांना येऊन देऊ नका जे खेळ खेळून निघून जातील. चुका आयुष्यात खाल्लेली ठोकरे मनुष्याला खूप काही शिकवून जातात. एका भेटीवर कधीच कोणावर विश्वास ठेवू नका.
या दुनियेत गरज नसेल तर लोक वर्षानुवर्षे जपलेली नाती देखील विसरून जातात. ज्यांना ज्ञान आहे त्यांना घमंड कुठला आणि ज्यांना घमंड आहे त्यांना ज्ञान कुठलं. कोण आपलं आहे आणि कोण परकं आहे ते या वाईट वेळेने मला दाखवून दिले आहे. आता आपलीच माणसं धोका द्यायला लागली आहेत, दुश्मन तर लांबचीच गोष्ट आहे. या दुनियेत सर्वात वजनदार मतलब आहे. काम झाल्यावर मोठ्यातील मोठं नातं हलकं होऊन जातं. ज्या व्यक्तीवर आपण सर्वात जास्त प्रेम करतो तीच व्यक्ती आपला सर्वात जास्त फायदा घेते, कारण त्या व्यक्तीला आपली कमजोरी काय आहे हे माहीत असतं. इतकं समजूतदार व्हा की कोणाला तरी सहज माफ कराल, पण इतके मूर्ख बनू नका की कोणीतरी आपल्याला धोका देणार तरी आपण त्यांच्यावर पुन्हा विश्वास ठेवाल. जर कोणी समजूनच घेत नसेल तर त्याला समजावून सांगण्याची गरज काय आहे? जर कोणी मानत नसेल तर त्याला मनवायची गरज काय आहे? ज्या नात्यात एकमेकांची रिस्पेक्ट केली जात नाही त्यांना जबरदस्ती खेचून आणण्याचा प्रयत्न करू नका. जिंकलात कोणासाठी आणि हरलात कोणासाठी? आयुष्यभराच्या या तक्रारी कोणासाठी? जे आलं आहे ते जाणारच आहे, मग मनुष्यामध्ये इतका अहंकार कशासाठी? खऱ्या मनाने कोणत्या तरी गरजू व्यक्तीला मदत करून पहा आणि मग तुमच्या मनाला किती शांती भेटते ते पहा. ज्याला जायचं आहे त्याला जाऊ द्या आणि आज जरी थांबला तरी तो उद्या जाणारच आहे. कोणाला तरी इग्नोर करण्यात आणि बिझी असण्यात फार फरक आहे. ज्यांना स्वप्न बघणं खूप आवडतं त्यांना रात्र खूप छोटी वाटते आणि ज्यांना ती स्वप्न पूर्ण करायची असतात त्यांना दिवस खूप छोटा वाटतो. सुंदरता यात नाही की आपण कसे दिसतो, सुंदरता यात आहे की आपण इतरांशी कसा व्यवहार करतो. मला कमजोर समजण्याची चुकी करू नका. प्रेम आणि वाद कोणत्या वेळेत करायचं हे मला माहीत आहे. शांतता कोणत्याही कारणाशिवाय असूच शकत नाही. काही दुःख अशी असतात की आपला आवाज देखील काढून घेतात. वेळेवर बदलण्यातच आपल्यासाठी चांगले आहे. वेळेने बदलायचं ठरवलं तर खूप त्रास आपल्यालाच होईल. आजच्या दुनियेत पैसा महत्त्वाचा आहे. मग तुम्ही कितीही घाणेरडे काम करा, कितीही वाईट काम करा, तुम्हाला माफ केलं जाईल, कारण तुमच्याजवळ पैसा आहे. हे कलयुग आहे. वाईट व्यक्तीबरोबर वाईट नाही झाले तरी चालेल, पण चांगल्या व्यक्तीबरोबर वाईट होणारच. काही लोक आपला स्वार्थ साधण्यासाठी नाती जोडतात आणि काम झालं की नाती तोडतात. त्यांना असं वाटतं की आमच्यापेक्षा बुद्धिमान कोणी असूच शकत नाही. ज्यांनी तुम्हाला दुःख दिले त्यांनाही दुःख मिळणारच. जर तुम्ही सगळं शांत राहून सहन करत असाल तर तुम्ही खूप चांगले आहात आणि तुम्ही जरा देखील आवाज चढवला तर तुमच्या एवढे वाईट कोणीच नाही. किस्मत आणि आपल्या माणसांचा काहीच भरोसा नसतो, कारण या दोन गोष्टी कधीही बदलू शकतात. अपेक्षा ठेवणं चुकीचं नाही, पण आपल्याकडून एकच चुकी होते की आपण चुकीच्या व्यक्तींकडून अपेक्षा ठेवतो.
ज्या व्यक्तीने दुःखामध्ये खुश राहायला शिकलं त्यानं जीवन जगायला शिकलं. जीवनामध्ये हसायला शिका, दुनिया काय रडणं शिकवेलच. आपल्या छोट्याशा झोपडीमध्ये राज्य करण्यात जी मज्जा आहे ती दुसऱ्याच्या बंगल्यात काम करण्यात नाही. मोठी व्यक्ती बनणं चांगली गोष्ट आहे, पण चांगली व्यक्ती बनणं त्यापेक्षा देखील सुंदर गोष्ट आहे. आयुष्यात काहीतरी कमी असणं खूप महत्त्वाचं आहे, त्याशिवाय जगण्याचा अर्थ कळत नाही. यशस्वी होण्यासाठी दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. एक म्हणजे ज्या व्यक्ती तुमचा पाय खेचत असतील आणि दुसरा म्हणजे ज्या व्यक्ती तुम तुम्ही पुढे जाण्यासाठी प्रयत्न करत असतील. आयुष्यात खुश राहायचं असेल तर पहिले त्यांना विसरा जे तुम्हाला विसरलेत. जितक्या कमी अपेक्षा कराल तितकं आनंदी राहाल. बाहेरून शांत वाटण्यासाठी आतून खूप लढावं लागतं. तुम्हाला किती जण ओळखतात हे महत्त्वाचं नाही, पण तुम्हाला का ओळखतात हे महत्त्वाचं आहे. चांगला विचार केला तर चांगलंच होणार आणि वाईट विचार केला तर वाईटच होणार. तुम्ही पुढे जाऊन तेच बनाल ज्याचा तुम्ही विचार केला असेल. म्हणून आयुष्यात नेहमी चांगला विचार करा. आपलं मन मोठं असेल तर सर्व काही शक्य आहे. राजासारखं जगण्यासाठी नोकरासारखी मेहनत घ्यावीच लागते. इतरांना ताब्यात ठेवणं अवघड नाही, पण स्वतःवर ताबा ठेवणं खूप अवघड आहे. हरवून गेलेल्या गोष्टींची आठवण काढत बसू नका, त्यापेक्षा तुमच्याजवळ जे आहे त्याच्यात सुखी, समाधानी, आनंदी आणि उत्साही राहा. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.